शिवसेनेचं राष्ट्रीय पातळीवरती संघटन मजबूत करण्यासाठी देखील तुम्ही बैठक घेतली.
मी कालच मी जम्मू काश्मीर आणि श्रीनगरमध्ये 11 राज्यप्रमुखांची बैठक श्रीनगरमध्ये लाल चौकाच्या त्या ठिकाणी घेतली. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये उत्साह जाणवला आणि त्या राज्यांमध्ये देखील उत्तर भारतातल्या हे सर्व आमचे राज्यप्रमुख मोठ्या प्रमाणावर शिवसेना पक्ष बाळासाहेबांचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी मोठं काम करतायत. त्यांना देखील मोठं पाठबळ नक्की दिलं जाईल.
वर्धापन दिन आहे, वर्धापन दिनासाठी आपण बैठक बोलवली आहे. काय नियोजन करण्यात आलेलं आहे?
शिवसेनेचा वर्धापन दिन जो आहे आणि आपला सरकारचा स्थापना दिवस म्हणजे सरकारचं जे आपली ज्या दिवशी सरकार स्थापन झालं अशा या सर्व काळामध्ये शिवसेनेचे विचार, शिवसेनेची आणि भारतीय जनता पक्षाची जी वैचारिक भूमिका जी घेऊन आपण सरकार स्थापन झालं आणि या सर्वसामान्यांसाठी जे आपण निर्णय घेतले, ज्या योजना सुरू केलेल्या आहेत, या योजना घराघरामध्ये मनामनामध्ये पोहोचल्या पाहिजे, यासाठी मोठ्या प्रमाणावर वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी शिवसेना संघटन अधिक मजबूत करण्यासाठी गावागावामध्ये अगदी घराघरापर्यंत शिवसेना पोहोचवण्याचं काम आमचे शिवसैनिक करतील आणि त्याचा देखील कार्यक्रम या पुढच्या काळामध्ये आपण आयोजित केले आहे.
मंत्रिमंडळ विस्तारावरून सध्या धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
सर, हिंदी में जानना, मुख्यमंत्री साहब, हिंदी में जानना चाहेंगे, फॉर्मेशन डे जो है शिवसेना का आने वाला है,
हाँ, 19 जून जो है शिवसेना का स्थापना दिन है और सरकार का स्थापना दिन 30 जून है. और बाला साहब ठाकरे जी के विचार जो है घर घर में पहुंचाने का काम हमारे शिवसैनिक करेंगे. शिवसेना भारतीय जनता पार्टी एक वैचारिक एक आइडियोलॉजी, सेम आइडियोलॉजी वाली पार्टी है और हमने जो सरकार स्थापित किया है, इस सरकार के माध्यम से जो योजना, जो निर्णय लोकहित के हमारे सरकार ने लिए हुए, इस कालावधि में घर घर तक, गांव गांव तक ये विचार जाएंगे, योजना भी पहुंचाई जाएगी.
अलग अलग राज्यों के साथ आपकी मीटिंग थी सर, कश्मीर में अलग अलग राज्यों के साथ आपकी मीटिंग।
अलग अलग राज्यों नहीं, मैं अभी कल ही श्रीनगर में था, कश्मीर में, वहाँ 11 राज्यों के प्रमुख, वहाँ पर उनके साथ मेरी बैठक हुई है. शिवसेना के विचारों से प्रभावित हुए, धर्मवीर आनंद के साहब के विचारों से ये प्रभावित हुए लोग हैं और राज्य में गांव-गांव में वो शिवसेना आगे बढ़ाने का काम कर रहे, उनको पूरी तरह से हम ताकत देंगे.